गवळी वस्ती तालीम संघ व लोहार समाज यांच्या संयुक्तरित्या विश्वकर्मा योजनेचा फॉर्म भरण्याची शिबिर आयोजित करण्यात आलं गवळी वस्ती तालीम संघाचे अध्यक्ष महादेव गवळी व लोहार समाजाचे सुहास लोहार यांच्या हस्ते विश्वकर्माच्या प्रतिमेचं पूजन करून शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र प्रदेश भाजप कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे चंद्रकांत पवार शामराव गांगर्डे लहू गायकवाड अरुण भाऊ घुले शेखर कवठेकर विष्णू जगताप अरविंद गवळी संदीप काशीद लोहार समाजाचे युवक अध्यक्ष बालाजी लोहार उमेश टिंगरे रामेश्वर कांबळे यांचे होते या शिबिरामध्ये जवळपास सव्वा दोनशे यशस्वी करण्यासाठी गवळी वस्ती तालीम संघाचे पदाधिकारी सूरज काशीद गुंडू काळे दादा गांगर्डे अजय निंबाळकर सिद्धू पोकळे नवगन विनोद लोहार संतोष लोहार विजय लोहार अजय पवार इत्यादी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतला वेद ब्रम्हश्री पुरोहित रत्न ऋथ्वी वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलु संचलित वेद श्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्र शुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आज संपर्क साधा मंत्र तंत्र यंत्र शास्त्र दश महाविद्या देवता तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय राशी रत्न नवग्रह उपासना राशीनुसार देवी स्तोत्र नक्षत्रावरून विशेष देवी वृक्ष वनस्पती उपासना बीज मंत्र उद्धारक मंत्र उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा, बादावर देवी उपाय मार्गदर्शन रुद्राक्ष धारण पद्धती विद्यार्थ्यांना विद्या बुद्धी मेधा प्रज्ञा यश प्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन अखंडित महालक्ष्मी कृपा लक्ष्मी स्थिर प्राप्ती व्यापार वृद्धी करिता अनुष्ठान पद्धती उपाय वास्तु संख्या ज्योतिष शास्त्र मंत्र ध्यान उपासना व्रत शास्त्र अनुष्ठान शास्त्र शुभ कामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन गृह क्लेश शत्रु पीड़ा कलह निवारणार्थ विशेष उपासना शरीर पीड़ा निवारणार्थ आरोग्य सम्पन्नते आराधना सर्व कार्य सिद्धिकिता मंत्र अनुष्ठान सेवा विवाह आरंभ वास्तु शांति भूमि पूजन नवग्रह पूजन जनन शांति उदक शांति ओम हवन यन्नया जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल वास्तुदोषावर विना तोडफोड देवी मंत्र उपाय पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू जिल्हा पंतलू निवास अठराशे एकोणसाठ दत्तनगर श्री मार्कंडे रुग्णालय मागे न्यू पाचापीठ सोलापूर मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव